तर विद्यार्थ्यांना एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज या ठिकाणी आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी अतिशय स्पेशल आणि महत्त्वाचे असणारे म्हणू शकतो की जनरल नॉलेज पाहणार आहोत. सर्वांनी या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच पोलीस भरतीसाठी विद्यार्थ्यांनो आपण पाचशे पन्नास पेजेसचे एक पी डी एफ जे आहे अतिशय महत्त्वाच्या फाईल तयार केलेली आहे. जर हा सुपर क्लास पाहून तुम्ही घेत असाल तर हे पी डी एफ तुम्हाला दोनशे पन्नासमध्ये दिले जात आहे. ही संधी आपल्याला मिस नाही करायची आहे, कारण पुन्हा इतर सुपर क्लास पाहून जर घेत असाल तर ही किंमत तुम्हाला मिळणार नाही. इच्छुक असाल तर या नंबरवर आपल्याला कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया आणि सुपर क्लासला एक लाईक करून चॅनल सबस्क्राईब पण लगेच करून घ्यायचा आहे अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास पाहण्यासाठी. सुपर क्लासला सुरुवात करता सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो विचारलेला की आपल्या राज्यामध्ये सर्वात शेवटी स्थापन झालेले पोलीस आयुक्तालय पुढीलपैकी कोणते आहे? सर्वात शेवटी स्थापन झालेले अमरावती, नागपूर, मीरा भाईंदर, वसई विरार, नाशिक. तर मीरा भाईंदर, वसई विरार हे जे पोलीस आयुक्तालय आहे सर्वात शेवटी स्थापन झालेले महाराष्ट्रातील दिसते. प्रश्न दुसरा कव्हर करूया. विचारलेल्या विद्यार्थ्यांना आपल्या समोर असा आहे की शतपत्राचे लेखन खालीलपैकी कोणामार्फत करण्यात आलेले आहे हे सांगायचं आहे. शतपत्राचे लेखन कोणी केलेले आहे? लोकहितवादी, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी किंवा पंडित नेहरू यांच्या मार्फत. तर लोकहितवादी यांच्या मार्फत जे आहे शतपत्राचे लेखन केलेले लक्षात येते. प्रश्न तिसरा कव्हर करूया. तर विचारलेलं विद्यार्थ्यांनो की पराक्रम दिवस भारतामध्ये कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो ते दिवस सांगायचा आहे, ज्या दिवशी पराक्रम दिवस हा साजरा केला जात असतो. ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे तेवीस जानेवारी, अठ्ठावीस जानेवारी, सत्तावीस जानेवारी, सव्वीस जानेवारी. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्समध्ये एक योग्य राहणार आहे, तेवीस जानेवारी या दिवशी जो आहे भारतामध्ये पराक्रम दिवस साजरा केला जात असतो. कव्हर करूया प्रश्न पुढचा. प्रश्न आहे या ठिकाणी चौथा, महाराष्ट्र राज्याचे राज्य फूल खालीलपैकी कोणते आहे? आपल्या राज्याचे राज्य फूल सांगायचं, गुलाब, जारूल, मोगरा किंवा जास्वंद. ऑप्शन्समध्ये योग्य राहील दोन, जारूल हे आपल्या राज्याचे राज्यफूल असलेले लक्षात येत असते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पाचवा. तर विचारलेलं की शेतकरीच या देशाचा पोशिंदा आहे असे उद्गार कोणामार्फत काढण्यात आलेले होते ते सांगायचं आहे. शेतकरीच या देशाचा पोशिंदा. महात्मा फुले, शाहू महाराज, महात्मा गांधी किंवा विनोबा भावे. ऑप्शन्समध्ये एक या ठिकाणी महात्मा फुले यांनी शेतकरीच या देशाचा पोशिंदा आहे असे उद्गार काढलेले.
कव्हर करूया प्रश्न सहावा. तर विचारलेला आहे विद्यार्थ्यांना आपल्याला या ठिकाणी या प्रश्नामध्ये थोडासा प्रश्न मोठा आहे, माफ करायचा आहे. कोणत्या लोकांनी आपल्या जमिनीतील सहावा भाग देणे भूदान चळवळीचे जे आहे उद्दिष्ट होते ते सांगायचं आहे. सहावा भाग देणे आपल्या जमिनीतील जमीनदारांनी, श्रीमंतांनी, वरील दोन्ही किंवा व्यावसायिक लोकांनी. तर श्रीमंतांनी तसेच जमीनदारांनी आपल्या या ठिकाणी विद्यार्थ्यांनो जमिनीतील सहावा भाग देणे जे आहे भूदान चळवळीचे उद्दिष्ट होते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा. तर विचारलेला असा आहे विद्यार्थ्यांनो आपल्याला की केळी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते सांगायचं आहे. केळी संशोधन केंद्र कागल, यावल, माजलगाव, माझगाव किंवा मोजरी. तर यावल या ठिकाणी विद्यार्थ्यांनो कोणते केळी संशोधन केंद्र स्थित असलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न आठवा. तर असा आहे प्रश्न की महाराष्ट्रामध्ये चलनी नोटांचा जो कारखाना आहे तो कोणत्या जिल्ह्यात येतो ते सांगायचं आहे. चलनी नोटांचा कारखाना नाशिक, नागपूर, जालना, पालघर. तर नाशिक जिल्ह्यामध्ये चलनी नोटांचा जो कारखाना आहे तो असलेला लक्षात येतो. प्रश्न नवव्या क्रमांकाचा पाहूया. तर मूलभूत हक्कांमध्ये दुरुस्ती करण्याचा जो अधिकार आहे विद्यार्थ्यांनो पुढीलपैकी कोणाला असतो ते सांगायचं आहे. कशामध्ये विचारलेले आहे? मूलभूत हक्कांमध्ये. ऑप्शन्समध्ये आहे विधानसभा, विधान परिषद, संसद किंवा पंतप्रधान. संसदेकडे विद्यार्थ्यांनो मूलभूत हक्कांमध्ये दुरुस्ती करण्याचा जो अधिकार आहे तो संविधानाने ठेवलेला. प्रश्न दहावा कव्हर करूया. विचारलेला आहे की अर्थव्यवस्थेतील तृतीय क्षेत्र म्हणून पुढीलपैकी कशास ओळखले जात असते? अर्थव्यवस्थेतील तृतीय क्षेत्र प्रथम आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कृषी, दुसरे आहे शिक्षण आणि या ठिकाणी ऑप्शन्समध्ये तीन म्हणजे तिसरे आहे सेवा. सेवा हे तृतीय क्षेत्र आहे अर्थव्यवस्थेतील. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा. तर कोणत्या देशाला मिनी इंडिया या नावाने ओळखले जाते ते सांगायचं आहे. तो देश कोणता आहे? <coughs> सॉरी, मिनी इंडिया नावाने ओळखला जाणारा. ऑप्शन्समध्ये मॉरिशियस, पेरू, स्वीडन किंवा नेपाळ. ऑप्शन्समध्ये योग्य राहील आपल्यासमोर एक मॉरिशियस हा जो देश आहे मिनी इंडिया या नावाने ओळखला जात असतो. प्रश्न कव्हर करूया बारावा. तर प्रसिद्ध असलेले कारगिल युद्ध कोणत्या दोन देशादरम्यान झालेले हे विचारलेलं आहे. कारगिल युद्ध कोणत्या दोन देशादरम्यान झालेले होते? भारत चीन, भारत नेपाळ, भारत जापान किंवा भारत पाकिस्तान. ऑप्शन्समध्ये चार योग्य राहील. भारत पाकिस्तान या दोन देशादरम्यान विद्यार्थ्यांनो कारगिल युद्ध झालेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर तेराव्या क्रमांकाचा. तर विचारलेला आहे आपल्यासमोर की बाला सरस्वती यांनी खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत ते सांगायचं आहे. व्यक्ती लक्षात घ्या, बाला सरस्वती यांनी आहेत कुचिपुडी, कथकली, भरतनाट्यम किंवा भांगडा. भरतनाट्यम या नृत्याशी संबंधित कोण आहेत? बाला सरस्वती यांनी असलेल्या दिसतात.
प्रश्न चौदावा कव्हर करूया. तर उसाच्या रसामध्ये प्रामुख्याने विचारलेलं विद्यार्थ्यांनो की कोणते जे विचारलेलं आहे की प्रामुख्याने कोणत्या जीवनसत्वाचा समावेश होत असतो उसाच्या रसामध्ये. ऑप्शन्समध्ये ए, बी, सी किंवा डी. ऑप्शन्समध्ये योग्य राहील विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तीन. सी जीवनसत्वाचा समावेश जो आहे प्रामुख्याने उसाच्या रसामध्ये झालेला असतो. तर विचारलेलं आहे की पुरोहितशाहीला नकार हे कोणत्या समाजाचे तत्व होते? कशाला? पुरोहितशाहीला नकार. ऑप्शन्समध्ये आहे आर्य समाज, ब्राह्मो समाज, सत्यशोधक समाज किंवा प्रार्थना समाज. ऑप्शन्समध्ये योग्य राहील आपल्यासमोर तीन. पुरोहितशाहीला नकार सत्यशोधक समाजाचे तत्व होते हे कळते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर सोळावा. तर असा आहे, खरोसा लेणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते सांगायचं आहे. कोणती लेणी? खरोसा लेणी ही. ऑप्शन्समध्ये आहे सातारा, भंडारा, लातूर किंवा जालना. ऑप्शन्समध्ये योग्य राहील तीन, लातूर या जिल्ह्यामध्ये खरोसा लेणी ही स्थित असलेली लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सतरावा. तर महात्मा फुले यांनी डाव्या हाताने पुढीलपैकी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? स्पेशली त्यांच्या डाव्या हाताने लिहिलेला सांगायचा आहे. शेतकऱ्यांचा असूड, इशारा, गुलामगिरी किंवा सार्वजनिक सत्यधर्म. तर डाव्या हाताने सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ लिहिलेला आहे. बाकी ही सर्व त्यांचे साहित्य आहेत. तर कव्हर करूया विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे की राज्यघटनेत नागरिकत्व कोणत्या भागामध्ये दिलेले आहे ते सांगायचं आहे. नागरिकत्व कोणत्या भागामध्ये आहे राज्यघटनेच्या? भाग तीन, भाग चार, सहा किंवा भाग दोन. ऑप्शन्समध्ये योग्य राहील आपल्यासमोर चार, म्हणजेच भाग दोन मध्ये राज्यघटनेमध्ये नागरिकत्व समाविष्ट आहे. प्रश्न एकोणीसावा कव्हर करूया. विचारलेला आहे की खालीलपैकी कोणता एक भारताचा शेजारी देश नाही, म्हणजे जवळचा देश नसलेला सांगायचा आहे की कोणता आहे. भूतान, पाकिस्तान, इंग्लंड किंवा श्रीलंका. इंग्लंड हा जो देश आहे भारताचा शेजारी देश नसलेला या ठिकाणी विद्यार्थ्यांना पर्यायामध्ये दिसतो. कव्हर करूया प्रश्न विसावा. विचारले की देशबंधू या नावाने खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस ओळखले जात असते? देशबंधू नावाने ओळखले जाणारे कोण आहेत? ऑप्शन्समध्ये दिलेले आहे महात्मा गांधी, चित्तरंजन दास, महात्मा फुले किंवा शाहू महाराज. ऑप्शन्समध्ये योग्य राहील विद्यार्थ्यांनो या ठिकाणी किती? दोन. म्हणजेच चित्तरंजन दास यांना जे आहे देशबंधू नावाने ओळखले जात असते. कव्हर करूया प्रश्न एकविसावा. थोडी पीडीएफ आज विद्यार्थ्यांना बरोबर झाली नाही, त्याच्यामुळे माफी असावी. थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे पीडीएफ तयार करण्यामध्ये, लक्ष न दिल्या कारणास्तव गलती झालेली आहे. प्रश्न आहे या ठिकाणी स्वराज्य पक्षाचे सचिव खालीलपैकी कोणते व्यक्ती होते? स्वराज्य पक्षाचे स्पेशली विचारलेले की सचिव चित्तरंजन दास, मोतीलाल नेहरू, पंडित नेहरू किंवा वरीलपैकी कोणीही नाही. तर सचिव म्हटलं तर मोतीलाल नेहरू यांनी स्वराज्य पक्षाचे होते हे लक्षात येते.
कव्हर करूया प्रश्न बावीसावा. हॉर्नबिल हा जो पक्षी आहे पुढीलपैकी कोणत्या देशाचा विचारलेला आहे की राज्य पक्षी आहे? पक्षाचं नाव हॉर्नबिल हा विचारलेला. अरुणाचल प्रदेश, केरळ, वरील दोन्ही किंवा तमिळनाडू. ऑप्शन्समध्ये योग्य राहील विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तीन, केरळ तसेच अरुणाचल प्रदेश या दोन्हीही राज्याचा हॉर्नबिल हा राज्यपक्षी आहे, लक्षात घ्यायचा आहे. प्रश्न तेविसावा कव्हर करूया. तर विचारले की संविधान सभेची स्थापना कोणत्या वर्षी किंवा कोणत्या दिवशी झालेली आहे ते सांगायचं आहे. संविधान सभेची स्थापना कधी झालेली आहे? एक डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस, एक नऊ डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस, दोन डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास किंवा खालचा एक पर्याय. तर विचारलेला आहे संविधान सभेची ऑप्शन्समध्ये चार सहा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस या वर्षी या दिवशी संविधान सभेची स्थापना झालेली. प्रश्न चोवीसावा कव्हर करूया. ऊर्जेचे एकक पुढीलपैकी कोणते आहे ते सांगायचं आहे. ऊर्जेचे एकक कॅलरी, जूल, वरील दोन्ही किंवा डेसिबल. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना या ठिकाणी योग्य राहील आपल्याला दोन, म्हणजेच जूल हे जे आहे ऊर्जेचे एकक असलेले लक्षात येते. तर धरणांमध्ये जे साठलेले पाणी असते विचारलेले की त्यामध्ये कोणत्या ऊर्जेचा समावेश असतो जेही धरणामध्ये साठवलेले पाणी असते. तर ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांना दिलेले आहे गतिज ऊर्जा, अपारंपरिक ऊर्जा, स्थितिज ऊर्जा किंवा वरील नाही. तर धरणातील जे साठलेले पाणी असते त्या त्यामध्ये विद्यार्थ्यांनो स्थितिज ऊर्जेचा समावेश असतो हे लक्षात येते. प्रश्न सव्वीसावा पाहूया. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला इतर राज्याची सीमा स्पर्श करत नाही? दिलेल्या पर्यायापैकी तो जिल्हा सांगायचा आहे ज्या जिल्ह्याला इतर राज्याची सीमा स्पर्श होत नाही. कोल्हापूर, बीड, यवतमाळ किंवा गडचिरोली. ऑप्शन्समध्ये योग्य राहील विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन, म्हणजेच बीड जिल्ह्याला कोणत्याही इतर राज्याची सीमा स्पर्श करत नाही. प्रश्न सत्तावीसावा कव्हर करूया. विचारलेलं की भा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका संघटित व्हा हा आणि संघर्ष करा हा जो नारा आहे तो कशा दरम्यान दिलेला आहे? अतिशय महत्त्वाचा नारा हा होता विद्यार्थ्यांनो या ठिकाणी, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा हा धर्मांतर करतेवेळी दिलेला होता का बहिष्कृत हितकारणी सभेमध्ये किंवा चौदा तळे सत्याग्रहामध्ये? तर बहिष्कृत हितकारणी सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा हा प्रसिद्ध नारा दिलेला. प्रश्न अठ्ठावीसावा विचारले की सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस पुढीलपैकी कोणत्या नावाने साजरा होत असतो? सावित्रीबाई फुले यांचा समता दिवस, शिक्षण दिवस, महिला दिवस किंवा वडी वरील नाही. तर शिक्षण दिवस या नावाने सावित्रीबाई फुले यांचा जो जन्मदिवस आहे तो साजरा होत असतो कळते.
कव्हर करूया प्रश्न एकोणतीसावा. तर ब्रिक्स संघटनेमध्ये एकूण किती देशांचा समावेश झालेला आहे? तुम्हाला येत असेल तर उत्तर सांगायचं आहे, तुम्हाला येतच असेल उत्तर. ब्रिक्स संघटनेमध्ये बारा देश, अकरा देश, चौदा किंवा पंधरा. तर या ठिकाणी योग्य राहील विद्यार्थ्यांना आपल्यासमोर दोन म्हणजेच अकरा देशांचा समावेश जो आहे ब्रिक्स संघटनेमध्ये झालेला दिसतो. प्रश्न तिसावा कव्हर करूया. तर विचारलेलं आहे की पूर्वांचल प्रदेशांमध्ये खालीलपैकी कोणती रांग नाही सांगायचं. पूर्वांचल प्रदेशामध्ये कोणती रांग येत नाही? मणिपूर टेकड्या, नागा नागा टेकड्या, पीर पंजाल किंवा पटका पटका टेकड्या. तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांना योग्य राहील तीन, पीर पंजाल टेकड्या हा जे आहे या ठिकाणी पूर्वांचल प्रदेशाचा भाग नसलेल्या आपल्या सर्वांना लक्षात येतो. तर विद्यार्थ्यांना अतिशय महत्त्वाची सूचना आहे, सुपर क्लासला सोडण्यापूर्वी जाणून घ्या. पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी अतिशय स्पेशल असलेली पाचशे पन्नास पेजेची आपण पीडीएफ तयार केलेली आहे. हे पीडीएफ तुम्ही जर हा सुपर क्लास पाहून घेत असाल दोनशे पन्नासमध्ये दिली जात आहे, नाहीतर तुम्हाला ते नंतर ही संधी तुमची मिस होणार आहे, महाग मिळणार आहे. तर इच्छुक असाल तर या नंबरवर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे.